नमस्कार मित्रांनो मित्रांनो बघा आता तुम्ही आंबा पाहत आहेत. तर आपण आंब्याची छाटणी एक महिन्यापूर्वी केली होती. तर या आता कमीत कमी त्याला महिना होत आलेला आहे. एक दोन दिवसात ह्याला कंप्लीट बरोबर महिना होतोय. आणि हे महिना झाल्यानंतर बरोबर असं आपल्याला बघा तुम्हाला किती कळ्या दिसतात. आपण छाटणी करताना वरती छाटणी केली होती, या इथं छाटणी केली होती आपण. ही छाटणी केल्यानंतर बघा इथं याला एक दोन तीन चार पाच सहा कोंब आलेले आहेत. तर सहा कोंब आल्यानंतर जी जास्त आपल्याला म्हणजे जेवढं जास्त फांद्या फुट फुटता येतील इथं फुटता येतील तेवढं आपल्याकडे लक्ष द्यायचं आहे त्यांना. आणि एवढ्या फांद्या जास्त फुटल्यामुळे आता सहा फांद्या फुटल्यात. सहा फांद्या फुटल्यामुळे असं बरोबर टवटवीत असं चार असं बरोबर दिसणार आहे. आणि त्याच्यानंतर त्याला वरणी आपण अजून छाटणी करणार आहे, ते तुम्हाला एक महिन्यानंतर सांगणार आहे. बघा इथे एक झाड आपण लावलेलं आहे आणि त्यानंतर अजून एक इथं एक आहे. बघा ह्याला सध्या दोन एक फांदी फुटलेली आहे, दुसरी इथनं कोपऱ्यातनं फुटत आहे. तर असं दोन फांद्या फुटलेल्या आहेत त्याला बी. आणि त्यानंतर अजून बरेच असे झाडं आहेत. आपल्याला एक बरोबर महिना झालेला आहे. महिन्यानंतर असे फुटवा ह्याला फुटत आहे. पाय असं या प्रकारे ह्याला किती फुट फुटेल बघू आपण. इथं खाली एक, वरचा दोन, तीन, चार. तर मित्रांनो ह्याला बी चार फुटवा फुटलेले आहेत आणि ह्याला बुडातून सुद्धा फुटलेत बघा. बघा कलम आहे खाली, कलमाच्या वरून ह्याला फुटवा फुटलेला आहे, त्यामुळं काय अडचण नाही आपल्याला. जर कलमाच्या खालनं जर फुटवा असेल तर तो कल फोडू तो म्हणजे त्याचा कोंब आलेला काढून टाकायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारचा ह्याचा फुटवा चालू झालेला आहे. एक महिना बरोबर कंप्लीट झालेला आहे. एक दोन दिवस फक्त बाकी आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला पंधरा दिवसाखाली एक व्हिडिओ टाकला होता, छाटणी केल्यानंतर पंधरा दिवसानंतर कोंब कसा दिसते त्याचा व्हिडिओ मी पाठवला होता. आणि त्यानंतर आता एक महिना झाल्यानंतरही तुम्हाला ह्याचा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. तुम्ही जर छाटणी करत असताना तुम्हाला घ्यावायची काळजी काय काय घ्यायचं आहे त्याचा मी व्हिडिओ पाठवलेला आहे. बघा ह्याला आता पहा किती आहेत, एक दोन तीन चार, मोठमोठे चार कोंब आलेले आहेत ह्याला सुद्धा. आणि बघा बुडातनं बी कोंब फुटा लागलेत. इथं एक आहे, परत इथं एक आहे, असे पाच सहा कोंब फुटलेले आहेत. अजे पूर्ण वर जायची पूर्णपणे वाढ खुंटलेली आहे, त्यामुळे इथं खालूनच त्याला फांद्या फुटण्यास चालू झालेली आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे जर तुम्हाला फळबाग लागवड जर करायची असेल तर तुम्ही भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवडमधून या योजनेचा लाभ घ्या. आणि त्यानंतर एम आर जी एसमधनंही त्याचं योजना चालू झालेली आहे, तर ती योजनेचा लाभ तुम्ही अवश्य घ्या. तुम्हाला त्याच्यानंतर तुम्हाला या फळबाग लागवडमधून तुम्हाला तीन वर्ष आहे जी फक्त याचं बूड जे आहे हे बूड फक्त हे बूड मजबूत करायचं आहे. एवढं बूड जर मजबूत मी जर केलं तर ह्या काठीचा काही उपयोग नाही. नंतर दोन वर्षानंतर एक वर्षभरानंतर ते काठी काढून टाकायचे आणि त्यानंतर फक्त त्या बुडावरती सांभाळायचं त्याला.
तर मित्रांनो हे दुसरं झाड बघा, कोंब इथं खूप कसं फुटले इथं, त्याचं वर शेवटच्या टोकालाच फुटलाय कोंब एक तर, आणि एक खाली आहे बाकीचं खाय आणि इथं बुडात एक आहे हो का. तर मित्रांनो अशा प्रकारची कोंब व फुटलेले आहेत. चला अजून पुढच्याला आपण बघूयात. ह्याला बी बुडातनं फुटा लागलेत. ओके, ह्याचं बी फुटले बघा, चांगलंच फुटलं आहे. ह्याला बी दोन कोंब आलेत, परत खालनं आलेत हो का, खालनं दोन कोंब, वरनं दोन कोंब, खालनं तीन कोंब आणि वरनं दोन कोंब, असे फुटवा फुटलेले आहेत चांगला मस्तपैकी. त्यानंतर हो का ह्याला बी बघा शेंड्यालाच फुटला आहे, शेंड्याला फुटला, खाली बी फुटला, त्याच्या खाली बी फुटला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण आपली छाटणी सक्सेसफुल झाला असं समजण्यात काही हरकत नाही. तर मित्रांनो हे असं जरा झाड वेगळं वाटतंय मला बघा, हे असं गुलाबी गुलाबी कलरचं गुलाबी पान आहे पूर्ण त्याला, आणि वर असे पाच सहा कोंब फुटलेत, खाली एक फुटला आणि त्याच्या खाली तीन कोंब चार कोंब फुटलेत. तर मित्रांनो अशा प्रकारचं हे झाड जरा वेगळं वाटतं, त्यामुळं बघू नंतर आता केसर आंबा तर म्हणून आणलाय आपण, पण हा प्युअर केसरमधला थोडा फरक आहे, जरा वेगळा बारामाही आंबे असल्यासारखं वाटतं तो. ते बघू आता नंतर मोठं झाल्यानंतर बघू त्याचं कसं येतं आहे, त्याला कसे फळं लागतात काय. तर त्यानंतर का असे प्रकारचं फुटवा ह्याला देखील फुटलेला आहे. तर मित्रांनो असे फुटवे जर तुम्हाला पाहिजे असेल तर छाटणी वेळोवेळी करत जा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जेवढे व्हिडिओ टाकेल तेवढं ते तुमच्यापर्यंत वेळोवेळी टायमाच्या टायमाला पडतील. मी तुम्हाला आता आज छाटणी केली, परत महिन्यानं एक महिना खाली चटणी केली, महिन्यानंतर पंधरा दिवसानंतर त्याची कोंब कशी बाहेर आले, त्यानंतर आज एक बरोबर एक महिना कंप्लीट झाला, एक महिन्यानंतर अशा प्रकारची छाटणी केलेले कोंब पूर्णपणे बाहेर दिसत आहेत. असे जर तुम्हाला व्हिडिओ असे बरेच इंटरेस्टेड म्हणजे तुम्हाला जे जे शेतकऱ्यांना माहिती नाहीत अशा शेतकऱ्यांना जर असे व्हिडिओ जर पाहिजे असतील वेळोवेळी अपडेट, तर आपला चॅनल नक्कीच सबस्क्राईब या बटनाला क्लिक करा. तर मित्रांनो आपण इथंच थांबूयात, धन्यवाद.